नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत कसं करायचं, पूजा कशी मांडायची, कोणते नियम पाळायचे, कोणत्या चुका टाळायच्या, व्रतासाठी कोणतं साहित्य लागतं आणि उद्यापन कसं करायचं या सर्व गोष्टी एकदम सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा व कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला नक्की लाभेल. मार्गशीर्ष महिना अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र महिना. यंदा एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मार्गशीर्ष महिना आलेला आहे. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना एवढाच पवित्र मानला गेला आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची उपासना करणं, भगवान विष्णूंची सेवा करणं, दानधर्म करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं. या मार्गशीर्ष महिन्यातही सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार. आता भले तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही गोष्टींचं पालन करणं आपल्या घरात महत्त्वाचं असतं. एक. मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे महत्त्व. मार्गशीर्ष महिना हा देवी लक्ष्मीचा अत्यंत प्रिय आणि शुभ महिना मानला जातो. या महिन्यातील गुरुवार व्रत केल्याने घरात सुख, शांती, धन, समाधान आणि लक्ष्मी मातेचा वास टिकून राहतो. व्रताचा आरंभ पहिल्या गुरुवारी सकाळी करा. जलस्नान करून स्वच्छ पिवळे लाल कपडे परिधान करा. चार गुरुवार व्रत ठेवणे अत्यंत श्रेष्ठ मानले गेले आहे. दोन. व्रत करताना घ्यायची काळजी. बुधवारीच अंघोळ, केस धुणे आणि घराची पूर्ण साफसफाई करून घ्या. गुरुवारी केस धुणे, कपडे धुणे, मोठी साफसफाई करणे टाळा. मांसाहार, मद्यपान, कांदा लसूण पूर्णपणे टाळा. सात्विक, हलकं आणि शुद्ध अन्न घ्या. सकाळी लवकर उठून सूर्यनारायणाला नमस्कार करा. देवघर स्वच्छ करून तुळशीची अर्चना करणे अत्यंत पुण्यकारक. तीन. पूजा कशी मांडावी, साहित्य व मांडणी. स्वच्छ जागा निवडा आणि लाल कापड पसरवा. मध्यभागी तांबे, माती, पितळाचा कलश ठेवा. कलशावर स्वस्तिक काढा आणि त्यात शुद्ध जल भरा. नारळ, दुर्वा, सुपारी ठेवा. नैवेद्य, फळं, गूळ, दूध, बेसन व तूप ठेवा. दीप, अगरबत्ती, फुले, अक्षत आणि कुंकू तयार ठेवा. चार. पूजाविधी. सकाळी शुद्ध जल आणून पूजा सुरू करा. लक्ष्मी मातेची मूर्ती चित्रसमोर ठेवून पंचोपचार पूजा करा. कलश पूजन हा मुख्य भाग. महालक्ष्मी अष्टकम, विष्णू सहस्रनाम, गुरुचरित्र किंवा गीता पठन करा. आरती करून प्रसाद अर्पण करा. पाच. उपवासाचे नियम. उपवासात दूध, मध, तुळशी गूळ, फळं, रस किंवा साबुदाणा, राजगिरा पदार्थ घेऊ शकता. सात्विक आहारच घ्या. रात्री प्रसाद तयार करून देवाला अर्पण करा आणि नंतर कुटुंबासोबत सेवन करा. सहा. व्रताचा अर्थ आणि उद्यापन. संपूर्ण चार गुरुवार व्रत पूर्ण झाल्यावर शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. लक्ष्मीपूजन, दीपदान, कथापठन, महालक्ष्मी स्तोत्र किंवा गुरुचरित्र वाचन, प्रसाद वितरण याने व्रत पूर्ण होते. उद्यापन केले की लक्ष्मी मातेची कृपा घरात स्थिर राहते. सात.
पूजेसाठी साहित्य यादी: कलश, तांबे, पितळ, माती, लाल कपडे, स्वस्तिक टीका, नारळ, सुपारी, दुर्वा, फळं, केळी, सफरचंद, तूप, गूळ, बेसन, तुळशीची पानं, फुले, जास्वंद, गुलाब, दीपक, अगरबत्ती, अक्षत, शुद्ध जल, प्रसादासाठी दूध, साखर व धान्य. आठ. अंतर्गत विचार आणि शांती. पूजेच्या वेळी मन शांत, भक्तिपूर्ण आणि सकारात्मक ठेवा. घरात कोणीही भांडण, तणाव किंवा वाद नसावेत. मार्गशीर्षचे व्रत म्हणजे शांतता, श्रद्धा आणि लक्ष्मीचं स्वागत. मार्गशीर्ष महिन्यात या पाच चुका नक्की टाळा. एट. मांसाहार व तामसिक आहार. कांदा, लसूण, मांसाहार आणि जड तामसिक पदार्थ टाळा. सात्विक आहार घेतल्यास लक्ष्मी मातेची कृपा वाढते. दोन. गुरुवारी मोठी साफसफाई. या दिवशी झाडू मारणे, पोछा लावणे, कपडे धुणे, केस धुणे वर्ज्य. बुधवारीच सर्व साफसफाई करून घ्या. तीन. राग, भांडण आणि तणाव. गुरुवार हा शांततेचा दिवस. राग, भांडण, नकारात्मक बोलणे या गोष्टींचा त्याग करा. चार. इतरांच्या घरचे अन्न खाऊ नका. गुरुवारी बाहेर खाणं किंवा इतरांच्या घरी जेवण टाळा. घरच्या प्रसादानेच दिवस पार पाडावा. पाच. पैसे उधार देऊ नका की सोनं विकू नका. गुरुवार हा गुरु आणि लक्ष्मीचा दिवस. या दिवशी उधारी, पैसे देणे, सोनं विकणे, मोठे व्यवहार अशुभ. आज आपण मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी सर्वात शुभ, सर्वात प्रभावी अशा जयदेवी जयदेवी महालक्ष्मी देवी या आरतीचा महिमा जाणून घेणार आहोत. मंडळी, मार्गशीर्षाचा महिना हा स्वतः लक्ष्मी मातेला प्रिय आणि या महिन्यातल्या गुरुवारी महालक्ष्मीची आरती केली तर घरातील दरिद्री, तणाव आणि वाईट ऊर्जा दूर जाते म्हणतात. त्यातही ही आरती सकाळी किंवा संध्याकाळी दीप लावून म्हटली की माता अतिशय प्रसन्न होते. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. मंडळी, ही आरती घेताना घरात एक दीप आणि एक अगरबत्ती एवढीच व्यवस्था पुरेशी आहे. मातेला श्रीफळ अर्पण करा आणि एक फूल अर्पण करा. आरती कमी जास्त म्हणाली तरी चालेल, पण भाव नेहमी शुद्ध हवा. जय महालक्ष्मी. मार्गशीर्षाच्या गुरुवारी ही आरती रोज म्हणा. घरात लक्ष्मीचा वास वाढतो, नकारात्मक शक्ती दूर जातात आणि कुटुंबात शांतता येते. मार्गशीर्ष महिना म्हणजे भक्ती, शांती आणि लक्ष्मी मातेच्या कृपेचा दरवाजा. या नियमांचं पालन आणि या चुका टाळल्या तर घरात सुख, शांतता आणि समाधान स्वतः येऊन बसतं. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता.